डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या मारेकऱ्यांचा अडोतीस तासांनंतरही अजून पत्ता लागलेला नाहीये आणि पुणे पोलिसांनी धागेदोरे मिळाल्याचे दावे केले असले तरी अजून तपासामध्ये कोणतीच प्रगती झालेली नाहीये. पुण्यात गेल्या काही दिवसात झालेल्या गुन्ह्यांचे गूढ उकललेले नसताना दाभोलकर यांची हत्या सुद्धा असंच गूढ राहणार का असा प्रश्न आता विचारला जातोय.
महाराष्ट्राच्या पुरोगामित्वाचा चेहरा असलेल्या नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येनंतर पुणेकरांनी बुधवारी कडकडीत बंद पाळून आपला संताप व्यक्त केला. पण पुणे पोलिसांना पुणेकरांच्या या रागाची कोणतीच भीती दिसत नाही, कारण या प्रकरणाचा छडा अजून पोलिसांना लावता आलेला नाही. ओंकारेश्वर पुलाजवळ नाकाबंदी असतानाही मारेकरी फरार झाले. त्यानंतर गाडीचा नंबर मिळाला असतानाही पोलिसांना या गाडीचा शोध घेता आलेला नाही. त्यामुळे पोलिसांच्या तपासावरच आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
मला एकच वाटतं की ज्यांना संरक्षण नाही आहे अशा काही माणसांच्या बाबतीमध्ये त्यांच्या विरोधात रान उठवताना काळजी घेतली जायला हवी.
या हत्येची व्यवस्थित चौकशी झाली पाहिजे, सीबीआय कडून झाली पाहिजे आणि गुन्हेगारांना ताबडतोब पकडून त्यांना कठोर शासन केलं पाहिजे आणि त्या गुन्हेगारांच्या मागे कोणत्या शक्ती आहेत याचाही छडा लावला गेला पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
तपासात अपयशी ठरण्याची पुणे पोलिसांची ही काही पहिलीच वेळ नाही. पुण्यातल्या सुरेश अलुरकर खून, शोभा सेलारका दरोडा आणि हत्या, डॉक्टर घैसास यांचा खून, विद्यापीठ सुरक्षा रक्षकाचा खून आणि दर्शना टोंगरे खून प्रकरणाचा छडा पोलिसांना अद्यापही लावता आलेला नाही. डॉक्टर दाभोळकर यांच्या हत्या प्रकरणाच्या तपासाची गत अशीच होईल की काय अशी शंका आता निर्माण झाली आहे. पुणे पोलिसांच्या या नाकर्तेपणाचा फायदा उचलण्यासाठीच मारेकऱ्यांनी डॉक्टर दाभोलकरांना पुण्यातच मारण्याचा निर्णय घेतला असावा असा आरोपही आता होऊ लागलाय. वैभव सोनवणे, जय महाराष्ट्र, पुणे.
सदोतीस तास झालेले आहेत, अजून कुठल्याही प्रकारची माहिती अधिकची माहिती मिळाली पोलिसांकडून या तपासाच्या संदर्भामध्ये. सरकारनं जादूटोणा विरोधी विधेयकाचा दुसरीकडे वटहुकूम काढण्याची तयारी केलेली आहे खरी, पण यासाठी नरेंद्र दाभोलकर यांना आपल्या जीवाची किंमत मोजावी लागली आहे. दाभोलकर यांची हत्या नेमकी कोणी केली आणि त्यामागे कारण काय हे अजून स्पष्ट नसलं तरी त्यांच्या हत्येला सरकारी अनास्था जबाबदार असल्याचा आरोप होतोय.
सरकारने लवकरात लवकर या सगळ्या गोष्टींचा कोण आहेत त्यांना तात्काळ त्यांनी पकडा पकडायला पाहिजे, कारण नाहीतर बोट सरकारकडे जातं. म्हणजे तुम्ही ते सांगत असलेलं बिलही मान्य करत नाही आणि त्यांचा खूनही होतो, मग याच्या मागे सरकारचा हात आहे का?
नरेंद्र दाभोलकरांचे मारेकरी कोण हा प्रश्न अनुत्तरित असला तरी राज ठाकरेंनी सरकारकडेही संशयाची सुई जाऊ शकते असा आरोप केलाय. दाभोलकर यांची हत्या रोखता आली असती का असा प्रश्न सुद्धा आता उपस्थित केला जातोय. त्यातच हिंदू जनजागृती समितीच्या वेबसाईटवर दाभोलकरांच्या फोटोवर मारण्यात आलेली फुली एक वेगळाच संकेत देते. पण पोलिसांना याची काही माहितीच नव्हती हे पुणे पोलिसांनी मंगळवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत उघड झालंय.
हे मला काही माहिती काही पत्रकारांना दिली आहे, त्याबद्दल आपण तपास करू. ते क्लिक घटनाच्या अगोदर झाले किंवा नंतर झाले, ते कोणती वेबसाईटवर होते आणि अधिकृत होता ते वेबसाईट ऑपरेट करणार, याबद्दलची माहिती घेण्यात घेण्यात येत आहे.
तिकडे सनातन प्रभात या दैनिकानं तर कळस गाठत दाभोळकरांच्या हत्येचं वेगळ्याच पद्धतीनं समर्थन केलंय. आणि अंथरुणाला खिळून मरण्यापेक्षा दाभोलकरांना असं मरण आलं ही ईश्वराचीच त्यांच्यावर कृपा असल्याचं सनातनचे प्रेरणास्थान असलेले डॉक्टर आठवले यांनी लिहिलंय. तसंच जादूटोणा विरोधी कायद्याला विरोध कायम असल्याचंही सनातनकडून स्पष्ट करण्यात आलंय. पण त्याचवेळी दाभोलकरांच्या हत्येसंदर्भातले सर्व आरोपही फेटाळले आहेत.
संघटना ज्यांच्या डोळ्यामध्ये खुपतायत तर त्यांना या संघटना नष्ट करण्यासाठी आज आंतरराष्ट्रीय स्तरावरती मोठमोठी षडयंत्र रचली जात आहेत आणि त्या षडयंत्राचा एक भाग म्हणून डॉक्टर दाभोळकरांच्या हत्येच्या वेळेला अशा प्रकारे या संस्थेचा बळी घेतला जावा या प्रकारचा एक भाग त्याच्यामध्ये बनवला जातो.
सनातनच्या या प्रतिक्रियेचे लगेचच तीव्र पडसादही उमटले.
हे काल हत्या झाल्यानंतर आज असं लिहिणं त्यांच्या मनामध्ये काय हे स्पष्ट दिसतंय. आणि एकंदरीतच त्यांना रोखण्याची, त्यांना आवर घालण्याची आता खऱ्या अर्थाने गरज आहे. आणि वेळीच जर हे झालं नाही तर याचे फार मोठे भोग महाराष्ट्राला भोगावे लागतील.
अशा पद्धतीचं लेखन एखाद्या दुःखद घटनेच्या संदर्भामध्ये करणं आणि विशेषतः डॉक्टर दाभोळकरांच्या हत्येच्या संदर्भात अशा तऱ्हेचं लेखन करणं हे अत्यंत अयोग्य आहे, अनुचित आहे आणि सनातन प्रभातने अशा पद्धतीने वातावरण भडकवण्याचं काम थांबवणं आवश्यक आहे.
सनातन प्रभातवरील असं वादग्रस्त लेखन आणि हिंदू जनजागृती समितीच्या वेबसाईटवरील दाभोलकरांच्या फोटोवरील फुली यामुळे वेगळी चर्चा आता सुरू झाली आहे. त्यामुळे पोलिसांनी सर्वच अंगांनी तपास करण्याची गरज आहे. एकूणच पुरोगामित्वाची धुरा वाहणारा महाराष्ट्र आज दाभोळकरांच्या हत्येमुळे संभ्रमावस्थेत आहे. त्यामुळेच त्यांच्या हत्येमागे ब्रेन कोणाचा हे उघड होणं आता गरजेचं आहे. नेहा पुरवसह जयेश वाणी, जय महाराष्ट्र, मुंबई.
नुसती संभ्रम अवस्था नाहीये तर एकूण धक्क्यातून सुद्धा अजून सावरलेले नाहीयेत महाराष्ट्रातले अनेक नागरिक, खरे गुन्हेगार कोण आहेत ह्याचा शोध सुरू आहे. दाभोलकरांच्या हत्येला सरकारची निष्क्रियता जबाबदार आहे का? पोलिसांचा तपास किती काळ सुरू राहणार इथून पुढे? आणि जादूटोणा विरोधी विधेयकाचा वटहुकूम म्हणजे उशिराचं सुचलेलं शहाणपण आहे का? हे सुद्धा प्रश्न आपल्याला विचारायला हवेत व्यवस्थेला. अर्थातच आपल्या सोबत आज चर्चेसाठी सुधाकर सुराडकर आहेत, माजी I P S अधिकारी, नवाब मलिक प्रवक्ते आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, ज्ञानेश महाराव चित्रलेखाचे संपादक आपल्या सोबत आहेत आणि वंदना शिंदे ज्या अनिसच्या कार्यकर्त्या ज्यांनी अनेक काळ अनेक वर्ष डॉक्टर दाभोलकरांबरोबर काम केलेलं आहे. अभय वर्तक आपल्या सोबत आहेत जे सनातन प्रभात आणि सनातन संस्थेचे प्रवक्ते आहेत. आपण या सगळ्यांची चर्चा करणार आहोत. पहिला प्रश्न मला सुराडकर सर तुम्हाला विचारायचा आहे की आता जवळजवळ अडोतीस तास झाले, अडोतीस तासामध्ये पोलीस त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं तपास करत असतील, माध्यमांचं एक दबाव आहे पोलिसांवरती आणि पोलिसांनी लवकरात लवकर मारेकरी जे आहेत ते शोधून काढले पाहिजेत, ह्याच्यातही काही शंका नाही. अडोतीस तास हा पुरेसा वेळ आहे तुम्हाला असं वाटतं की इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी अशा प्रकारच्या हत्येचा?
यात ते आपल्याला मुळाशी जावं लागेल की आज पोलिसांचं किती अवमूल्यन झालं आहे, पोलीस खरोखर काम करतायत का, पोलीस नेतृत्व कसं आहे.
हम्म हम्म
मी सरळ सांगेन की आजचं पोलीस नेतृत्व बाय अँड लार्ज कणाहीन आणि कुचकामी आहे.
हम्म
पुढारी सांगतील त्यांच्या मनाप्रमाणे वागण्यासारखे पोलीसवाले झालेत.
हम्म
नाव घेत नाही, पण आमचे एक वरिष्ठ पोलीस अधिकारी एका पुढाऱ्याच्या नातेवाईकाला रेग्युलर हप्ता देत होते. तर पोलीस कुठल्या याच्यावर गेलेत तपास करायला? पोलिसांचा जेव्हा आपण विचार करतो, पहिल्याच गोष्ट की प्रतिबंधक कारवाई करायला पाहिजे. सनातन प्रभात काही आज सुरू झालं नाही, आजपर्यंत पोलीसवाले काय करत होते?
हम्म हम्म
त्यानंतर पोलिसाचा वचक तरी आहे का? पोलिसांचा वचकच नाही. लोकांचं सोडा, पोलीस स्वतःच्या महिलांना संरक्षण देऊ शकत नाही.
हम्म
ही जी परिस्थिती आलेली आहे आणि पोलिसांमध्ये आज फार तफावत आहे, म्हणजे कनिष्ठ पोलीस दल आणि वरिष्ठ एक कुटुंबासारखं वागतच नाही आहे.
हम्म हम्म
कनिष्ठांना असं वाटतं की सर्वांना वाऱ्यावर सोडलेलं
नाही, पोलीस यंत्रणेमधले तर आणखीन हे बिघाड तुम्ही तर सांगतायत, पण त्याबरोबरीनं अगदी परवा त्या त्यामुळे या घटना घडतात तुमचं म्हणणं.
नाही नाही त्यामुळेच या घटना घडतायत. या घटना ज्या घडतायत ना, याला जे जबाबदार आहेत वेळीच प्रतिबंधक कारवाई होत नाही.
हां. हम्म
फोफावल्यानंतर तुम्ही काहीतरी थातूर मातूर कारवाई, आता दबाव आला तर काही करायचं का पोलिसांनी?
हम्म हम्म
जे खरे गुन्हेगार आहेत त्यांनाच पकडलं पाहिजे.
बरोबर. हां.
सनातन प्रभातचे असतील तर त्यांना सोडता कामा नये, पण मुद्दाम त्यांना गोळ गोळू नये.
हम्म हम्म हम्म
एक लक्षात घ्या, पोलिसांची कारवाई ही निपक्षपाती पाहिजे,
हम्म हम्म
पूर्व द्वेष ग्रह करून नव्हे.
हम्म हम्म
पण जे खरं आहे ते बोलायला कोणाच्या बापाला भ्यायलाही नको.
बरोबर आहे. हां.
तर असं जर पोलीस वागणार असतील, म्हणजे सुरुवातीपासून इंटेलिजन्स गोळा करत असतील, त्यानंतर प्रतिबंधक,
नाही, इंटेलिजन्स तर काही दिसलाच नाही. म्हणजे पाच वाजता जी पत्रकार परिषद झाली काल.
तर म्हणून मी यात म्हणेन की आज शासनाला जागं व्हायची गरज आहे. मी एक मूळ प्रश्न मी विचारतो, कर्नल पुरोहित
हम्म हम्म हम्म
प्रोफेसर, मुस्लिमातले प्रोफेसर, इंजिनियर्स, ही मंडळी अतिरेकी का होत आहेत?
हम्म. हम्म.
कोणाचे विचार आहेत?
हम्म.
या विचारांना कोण खतपाणी घालतोय? मुळाशी तुम्ही जाऊन थांबवणार की नाही की आपला देश विकायला निघालात तुम्ही?
हम्म.
म्हणजे इथे सर्व तुम्हाला धर्मांधांचंच राज्य पाहिजे आणि दोन्ही धर्मांध एकमेकाला पूरक असे काम करू देत आणि आपण बघ्याची भूमिका घ्यायची का?
हम्म.
आज जागे व्हा, जे कोणी असेल, हिंदू असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, कोणी का असेना,
हम्म. हम्म.
कठोर वेळीच कारवाई करा. आणि मी तर न्यायालयाने विनंती करेल की जरा आता तुम्ही पण जागे व्हा, जरा निर्णय कठोर निर्णय आणि त्वरित निर्णय द्या.
बरोबर आहे. हम्म.
तारखावर तारखा देत आहेत.
नक्की सर. ज्ञानेश महाराव आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश महाराव, एकूण जी आता गेल्या अडोतीस तासातली परिस्थिती आहे, आपण त्या परिस्थितीबद्दल आता चर्चा करू इच्छितोय. नेमकं या अडोतीस तासामध्ये असं काही घडलंय तुम्हाला असं वाटतंय की ज्यातनं पुन्हा एकदा एक आपल्याला आशावादाची परिस्थिती समोर येईल?
मी कालही म्हटलं की शोध त्यांच्या पद्धतीने चालूच असणार. आता सुराडकर साहेब म्हणाले तो त्याच्यातला एक भाग आहे, नाही असं नाही आहे, प्रत्यक्ष काम करणारी लोक सुद्धा असतीलच, परंतु कालपर्यंत, काल ते पण सहमत आहे, सगळेच आहेत, त्याच्यामुळेच आपण अपेक्षा अशा ठेवतो.
आहेत ना चांगले लोक नक्कीच आहेत.
परंतु कालपासून म्हणजे सनातन संस्था ह्याला टार्गेट करून जी मीडियामधून झालं ते मी कालही म्हटलं की कदाचित असतील, कदाचित नसतीलही, नसावेत अशी आपली अपेक्षा असेल, परंतु उद्या असले म्हणून ती एखाद्या दोन चार व्यक्तींसाठी एखादी संस्थेला तुम्ही वेगळ्याच पद्धतीने बघणं, म्हणजे ह्या घटनेनंतर बघायचं असेल तर पूर्ण रेकॉर्ड बघा आणि त्याच्यासाठी काय हत्ये हे काही कारण असू शकत नाही.
हम्म. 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 बरोबर. बरोबर. हम्म.
ज्या पद्धतीने केलेलं आहे, व्यक्ती आपल्या मनामध्ये काही अडचण त्यांच्याबद्दल अपेक्षा असतील किंवा आपल्यामध्ये काही गैरसमज असतील किंवा समज असतील, काही असेल, पण मी कालपासून सांगतो की चुकीच्या पद्धतीने करू नका, ही काही पद्धत नाही.
हम्म. हम्म.
इतकंच नव्हे तर बंदीची तर अजिबात मागणीच करू नका. म्हणजे त्यांना का वाटते बंदी येते असं मला अजूनही कळत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
बंदी करणं म्हणजे काय, तर सिमीवरती बंदी घातली तर टीमी होईल, अजून दुसऱ्या होतील.
बरोबर. हां.
सनातन प्रभात का एकच संस्था असायची काही संस्था एकच नाहीये.
हम्म. बरोबर.
बंदी होण्यापेक्षा ते तर बहुसंख्य समाजातले, ते का ह्या देश देशाच्या बाहेरचे नाही आहेत.
हम्म.
बदल करून आणण्याची आपल्यामध्ये वृत्ती का नाही?
हम्म.
अजूनही मी सांगतो की जर कालपासून जर हे असेल तर वर्त किती आहेत, तर बा त्यांना निमंत्रण पाठवलं का, त्यांचं सहाय्य घेतलं का, बाबा तुमच्यामध्ये कोणी असं झालंय का, केलंय का, किंवा पॉसिबिलिटीचा तुम्हाला विचार लागतो, कारण संस्था चालवताना प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीने विचार करायला लागतो.
हम्म. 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 बरोबर. हां.
नंतर पुढचा भाग असतो की पोलीस बघत नाहीत, विशेषतः सनातन संस्थेकडे, बाकीचा भाग जाऊन दे.
हम्म.
पाच वर्षापूर्वी मला वाटतं पाचुपुते प्रकरण केव्हाच आहे, पाच सहा वर्षापूर्वीच आहे. एटीएसची आता केसेस चालू आहे.
बरोबर.
त्या संस्थेला त्या संस्थेची काही लोक मिळालेली आहे, म्हणजे प्रत्येक ट्रस्टी होता तो मिळाला, असू शकतं, कोणी असू शकतं, म्हणजे असं काही नाही, आपल्या घरातली वेगवेगळी माणसं वेगवेगळ्या पद्धतीने काम करू शकतात.
हम्म हम्म
सुरुवातीचा जो काय त्यांची हे होते, दोन माणसं होती, पाच, आता सात जणांपैकी पाच जणांना जामीनवरती सोडलेले, त्यांना पण मोकळीक होऊन दे आणि आमचे पण गैरसमज दूर होऊन दे.
हम्म बरोबर.
पाच वर्ष त्या केसचा निकाल का लागत नाही?
हम्म
तंगड्या तुटलेल्या, जखमा झालेल्या भरून निघाल्या पाचुपुते प्रकरणातल्या ह्याच्या, ज्यांनी भांडायचं त्यांनी शेपट्या घातलेल्या आहेत.
बरोबर. हो. हम्म
आज त्यांनाही लिंगरिंग ठेवून त्यांनाही त्यांच्याही समोर एक संशयाचं चिन्ह उभं केलेलं आहे.
हम्म
आणि त्याच वेळी पोलीस तपास काय झालेला असेल, एटीएस म्हणजे पाच पाच वर्ष कटकारस्थानं करायला पाच दिवस लागत नाही, पाच महिने लागत नाही, उलगडा करायला म्हणजे पाच पाच तास.
बरोबर. हम्म
आणि परत आपल्याकडे तर मोठमोठे हुशार लोक आहेत.
हम्म हम्म हम्म
अजून लोक सांगतात शिवाजी महाराज जगले किती पन्नास वर्ष, आणि अजून साडेतीन वर्षांना शिवाजी महाराज कळले नाही. तो आर एस एस संघ साठ वर्षात कळलाच नाही असं आर एस एस वालेच सांगतात.
हम्म हम्म
अरे मग तुम्ही धंदे काय करतात? न कळण्या इतपत असं गुप्त काय आहे त्याच्यामध्ये?
बरोबर.
तर कधीतरी सांगावं, कारण का शेवटी जेव्हा आपण फॅसिझम किंवा सगळं बोलतो हे एका दिवसात नाही आणि हे काय औचित्य नाहीये.
बरोबर. हां.
आज एखाद्या माणसाचा खून झालेला आहे, त्याचा तपास यंत्रणा पोलिसांनी योग्य पद्धतीने होत असताना आपण अत्यंत जबाबदारीने बोललं पाहिजे.
हम्म हम्म
हे मी काल कालही सांगितलं आणि माझं ह्याच्याही पुढे माझं तेच म्हणणं आहे.
बरोबर.
अगदी सनातन संस्थेचा सुद्धा त्याच्यामध्ये माणूस असला तरी जबाबदारीनेच बोललं पाहिजे, कारण अल्पसंख्याकाचा दहशतवाद वेगळा आणि बहुसंख्याकाचा दहशतवाद वेगळा, ह्याची सवय आपण लावून घेतली पाहिजे मीडियापासून सगळ्यांनी, असं मला वाटतं.
हम्म हम्म वेगळा बरोबर. बरोबर बरोबर. अगदी म्हणजे जी पाकिस्तानामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर तशीच परिस्थिती आहे. अभय वर्तक, तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे. मुळात तुम्ही आज जो लेख लिहिलेला आहे, आठवलेंनी जो लेख लिहिलेला आहे सनातन प्रभातमध्ये, त्याचं कशा प्रकारे समर्थन करता, म्हणजे समर्थन कसं केलं जाऊ शकतं?
पहिली एक गोष्ट म्हणजे मी थोडंसं सुस्पष्ट करतो. मी महाराव साहेबांनी आपली भूमिका मांडली, सुराडकर साहेबांनी पण आपली भूमिका मांडली की आमचंही म्हणणं एवढंच आहे की तपास झाला पाहिजे, तपासावरती जरा शांत चित्ताने आपण प्रतिक्रिया देऊया, कारण समाज आपल्याकडे एक अपेक्षेने बघतोय. आपण निरनिराळ्या संघटनांचे प्रतिनिधी आहोत. कुठल्याही निरपराध व्यक्तींना ह्याच्यामध्ये त्रास होऊ नये अशी सर्वसाधारण सगळ्यांचीच अपेक्षा आहे आणि ती स्वागतार्ह आहे. दुसरी गोष्ट म्हणजे डॉक्टर दाभोळकरांची जी काही हत्या झालेली आहे तर त्याच्याबद्दल मी त्या प्रतिक्रियेकडे जाण्यापूर्वी एक गोष्ट अधोरेखित आवर्जून करू इच्छितो, कारण ज्या प्रकारे सनातनची मीडियामध्ये बदनामी झाली जी निषेधार्ह आहे आणि ह्या दोघांनीही ती सांगितली की तपासामध्ये काहीच प्रगती नसताना सनातन संस्थेनेच खून केला अशा प्रकारची जी वातावरण निर्मिती सगळ्या महाराष्ट्रामध्ये झाली ती खूप वाईट आहे.
आमची भूमिका आम्ही अगदी ज्या क्षणी हत्या झाल्याचं वृत्त आलं आम्ही काही तासामध्ये प्रेस नोट काढली आणि त्याचा आम्ही निषेध केला, त्या हिंसेचा निषेध केला, त्या कृत्याचा निषेध केला आणि आमची भूमिका आम्ही सुस्पष्ट केली की आमचा वैचारिक विरोध होता. आणि डॉक्टर दाभोळकर जेव्हा गेले तेव्हा जेवढं त्यांच्या कार्यकर्त्यांना झालेलं दुःख असेल तशाच प्रकारचं दुःख आम्हालाही झालं, कारण आम्ही त्याच्यामध्ये कार्यकर्ता म्हणून काय तळमळीने माणूस झोकून देऊन करत असतो, कशा पद्धतीने मागत असतो, कशा पद्धतीने धडपड करत असतो, हे आम्ही भले आमच्या विचारात फरक आहे. दाभोळकर निरीश्वरवादाचं तळमळीने कार्य करत होते, आम्ही ईश्वरवाद पसरवण्याचं कार्य करत होतो. दुसरा मुद्दा असा आहे की वैचारिक लढाई जर आम्हाला करायची नसती आणि अशाच पद्धतीने हिंसेचं समर्थन करायचं असतं तर ते आम्ही एवढी मोठी संस्था, संघटना, वर्तमानपत्र हे सगळं कधी काढलंच नसतं आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या मागे कधी लागलोच नसतो. हा सगळा वटवृक्ष उभा राहिला आहे तर आम्हालाही माहिती आहे की हा वृक्ष जर वाढवायचा असेल तर विचारांच्या प्रबोधनाच्या मार्गातूनच तो वाढवू शकतो आणि प्रत्येकाचा त्या त्या विचारांवरती असलेली जी श्रद्धा आहे ती आम्हाला माहिती आहे की बाबा ईश्वराचा विचार निश्चितपणे वाढवू. आता सनातन प्रभातमध्ये आज जे काही परमपूज्य डॉक्टर आठवले यांनी त्याच्याबद्दलचं लिहिलेलं आहे तर विविध वृत्तवाहिन्यांवरचं मी मुद्दामून बघितलं कशा पद्धतीने दाखवतात, तर दोनच वाक्य दाखवली जात आहेत. तर पहिली गोष्ट आहे की ते दोन वाक्य दाखवून उपयोगाचं नाही, संपूर्ण वाचून दाखवलं पाहिजे तर त्याचा अर्थ लागेल. पुराणामध्ये एक वाक्य आहे की दारू प्याल तर नरकात जाल, तर तुम्ही जर असं म्हणालात बघा पुराणामध्ये आहे की दारू प्यालेलं आहे, असं नाही चालत, दोन्ही वाक्य वाचून दाखवायला लागतं.
हम्म हम्म नाही त्याचा अर्थ त्याचा त्याचा अर्थ जो आहे, हा
माझं माझं पूर्ण होऊ दे त्याच्याबद्दलचं म्हणणं. तर तुम्ही त्याच्यामध्ये बघितलं तर गुरुदेवांनी लिहिलेला हा आध्यात्मिक स्तरावरचा संदेश आहे. त्याच्यामधलं जे वाक्य आहे की बाबा एखाद्याला मृत्यूशय्येवरती म्हणजे आजारपणामध्ये मृत्यू येण्यापेक्षा असा मृत्यू झाला तर त्याच्या दृष्टिकोनातून मी त्याचं सुस्पष्ट देतो, चुराडकर साहेब किंवा महावीर महाराव साहेब कदाचित ते समजू शकतील. जसं मी म्हणतो एखाद्या कार्यकर्त्याला प्रत्येकाला वाटत असतं की बाबा मी आजारपणात खिळून मरण्यापेक्षा किंवा ऑपरेशन होऊन मरण्यापेक्षा मी धर्मकार्य करता करता मेलो ना, कुठेतरी देवाच्या दारात मेलो ना, आश्रमात मेलो ना तर खूप बरं वाटेल, अशा अर्थाने लिहिलेलं ते वाक्य आहे.
हम्म कुठल्या कुठल्या प्रकारे मरावं हा हाही एकातला मुद्दा आहे.
हा हा म्हणजे अर्थात तुम्हाला जर ते चुकीचं वाटत असेल किंवा समाजाला त्याच्यातनं काही गैरअर्थ तर त्याच्याकडे बघू नका, आध्यात्मिक स्तरावरच आहे.
कारण नाही, भ्याड हल्ल्याने कोणी मरू नये. मला ना असं वाटतं की कुठल्या कार्यकर्त्याला वाटेल की त्याच्यावरती कोणतरी भ्याड हल्ला मागून गोळ्या घातल्या आहेत.
त्यामुळे मला एवढंच त्याच्यावरती बोलायचं आहे की आमच्या भावना संवेदना दाभोळकरांच्या बद्दलच्या तितक्याच नाजूक आहेत जेवढ्या महारावांच्या आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे की हे आम्ही लिहिलेलं आहे, गुरुदेवांनी लिहिलेलं आहे, तो आध्यात्मिक स्तरावरचा संदेश आहे, त्याचा बागुलबुवा करू नका. काही जितेंद्र आव्हाडांसारखे लोक आहेत की त्याचं राजकारण करतायत, म्हणून आम्ही त्याच्यावरती कमेंट देणार नाही की आम्हाला ह्या प्रकरणाचं, दाभोळकरांच्या हत्येच्या प्रकरणाचं राजकारण करून एक संघटना संपवण्याचं जर कोणी षडयंत्र आखत असेल की तपास यंत्रणांचा सुद्धा तपास पुढे जाऊ देत नाहीये.
हम्म हम्म
अरे जितेंद्र आव्हाड, तुम्ही तुमच्या पक्षाचे कार्याध्यक्ष आहात, राष्ट्रवादीचं काम आहे, तुमच्याकडे गृह खातं आहे, ते तपासात प्रगती करा ना, आमच्यावरती आरोप करण्यामध्ये कशाला शक्ती खर्च करताय?
ठीक आहे. एक आपल्या आपल्यासोबत नवाब मलिक आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते.